हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता इथं ही चार फुटाची रांगोळी आहे, ट्रेसिंग पेपर आहे आणि ही चार फुटाचं आहे. स्क्रीनमध्ये बसत पण नव्हतं, तरी पण म्हटलं की तुमच्यासोबत एकदाचं दाखवावं ही डिझाईन. ज्यांना कोणाला पेपर ऑर्डर करायचा असेल ट्रेसिंग पेपर, त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती मॅसेज करायचा आहे. आता ही चार फुटाची आहे, यामध्ये तुम्हाला दोन फुटाचीही मिळेल आणि दीड फुटाचीही डिझाईन मिळेल अशीच. तर त्यासाठी आणि भरपूर सारे ट्रेसिंग पेपर वेगवेगळ्या डिझाईनचे आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्यांना कोणाला ऑर्डर करायचं असेल त्यांनी ऑर्डर करू शकता. आणि ही सुद्धा डिझाईन ऑर्डरची आहे, त्या ताईंनी ऑर्डर दिली होती म्हणून आपण ही चार फुटाची ट्रेसिंग पेपर त्यांना बनवून देत आहोत. तर बघा, आणि या व्यतिरिक्त आपल्याकडे उलन, रेक्झिन सर्व जे काही आपल्याकडे किटसाठी लागणारं साहित्य आहे तर ते अवेलेबल आहे. किटसुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला किट ऑर्डर करायचं आहे त्यांनी किटसुद्धा ऑर्डर करू शकता. आणि सुट्टं उलन, रेक्झिनसुद्धा आपल्याकडं मिळतं. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, thank you.